खास वृत्त. कोरोना आला आणि नाकावर मास्क बंधनकारक झाला. Mumbai महापालिकेकडून मास्क न घालणाऱ्यांना नियमांचं पालन करत नाही म्हणून कठोर कारवाईला सुरुवात झाली. काही ठिकाणी क्लीनअप मार्शल नेमण्यात आले. ज्या मुंबईकरांच्या चेहऱ्यावर मास्क नाही किंवा ज्यांचा मास्क नाकाच्या खालती आहे त्यांच्यावर थेट दंडात्मक कारवाई सर्वत्र केली जाते. मुंबईच्या काही भागांमध्ये क्लीनअप मार्शल्स तैनात करण्यात आले, परंतु अनेकदा हे मार्शल्स मुजोरी करतात आणि सक्तीनं दंड वसूल करतात. मास्क सक्तीसाठी नागरिकांशी अनेकदा चुकीच्या पद्धतीनं हुज्जत घातली जाते, पोलीस कारवाईची भीती दाखवली जाते. त्यांच्यावर कुणाचा वचक नाही का असा प्रश्न उपस्थित होतोय. तुम्ही रस्त्यावरून चालत असताना तुमच्या नाकावर मास्क नसेल तर तुम्हाला पालिकेचे मार्शल्स अडवतात आणि तुमच्याकडून दंड वसूल करतात. पण तुमच्याकडून दंड वसूल करणारे मार्शल्स खरे आहेत का? कारण तुमच्यावर कारवाई करणारे हे मार्शल्स स्वतः तरी प्रशासनानं घालून दिलेल्या नियमांचं पालन करतात का? पाहुयात News18 लोकमतचा रियालिटी चेक.
एक मिनिट थांबा, एक मिनिट मॅडम थांबा प्लीज.
नाही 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 मॅडम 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 असं करू नका.
तुम्ही आता भांडणार तर आम्हाला द्यावंच लागणार.
यांनी 100 भरले, तुम्ही पण 100 भरू शकता का?
आमच्या प्रतिनिधीनं या मार्शलच्या कारवाईचा पर्दाफाश केलाय.
I card बघू, I card बघू. या आय कार्डच्या मागे पण काहीच नाहीये.
आमच्या प्रतिनिधींनी प्रश्न विचारल्यावर पालिकेच्या या महिला मार्शल त्यांच्यासोबत पोलीस चौकीत जाण्यासाठी आमच्या प्रतिनिधींवर दबाव टाकतायत. ठिकाण दादर रेल्वे स्टेशन परिसर, वेळ सकाळी 10 वाजता.
तुम्ही फेक आयडी बनवलायत.
मॅडम या तुम्ही, लय एवढं बोलताय तुम्ही, इथं 2 मिनिटं बोला सरांशी. या तुम्हीच बोलताय महापालिकेने दिले काय दिले ते तुम्ही तिथं बोला.
हे बघा, नीट बोला, अंगाला हात लावू नका.
या
त्याच्यावरती EC number आहे का तुमचा?
सर कसं माहिती आहे का, तुम्ही एवढ्या जबाबदार असताना तुम्ही बोलता ना मी तर फाईन मारतो, तुम्ही
तुम्ही परमनंट आहेत ना?
एसी नंबर नाहीये सर, हे बघा एसी नंबर नाहीये.
मास्क घालत नाही. हा sir कसं माहिती आहे का, एक मिनिट, तुम्ही कसं आम्ही एक मिनिट, आम्ही हो कॉन्ट्रॅक्टवालेच आहे आम्ही.
EC number याच्यामध्ये आहेच नाही. म्हणजे ठीक आहे, तुम्ही कॉन्ट्रॅक्टवाले असून सुद्धा तुम्हाला एवढा अधिकार नाही आहे की लोकांना त्रास द्यायचा.
इथे धंदेवाले आहेत ना, खूप आहेत धंदेवाले, इथे खूप आहेत. यांना मी वाद घातला आणि बोललो की या धंदेवाल्यांना आधी पकडा, त्यांना पण मास्क लावा का ते पण माणसं आहेत आणि त्यांच्यामुळे पण रोग पसरू शकतो. आणि हे जे गावावरून ट्रेन येतात, ज्यांची थांबावं मॅडम, बोलून द्या मला, ज्यांची कंडिशन नाही त्या लोकांना हे लोक फाईन मारायला लावतात. माणूस एक हे लावलेलं होतं, IV लावलेलं होतं नाकाला, त्या माणसाकडनं पण या लोकांनी पैसे घेतले.
मास्क नाही लावला म्हणून 200 रुपयांचा दंड वसूल करणाऱ्या या मार्शलकडेच 2 ओळखपत्र असल्याचा खुलासा समोर आलाय आणि यावर या मार्शलने काय उत्तर दिलंय ऐकूयात.
जे मार्शल आज मुंबईमध्ये फिरतायत हे मास्क मार्शल कधीच या अंतर्गत येत नाहीत. इसेन्शियल सर्व्हिसमध्ये जर पत्रकार नाहीत, वकील नाहीत, तर मग हे कसे काय आले?
या आहेत का? एक मिनिट, तुमचं नाव का मॅडम?
नाव तेच आहे.
नाही, नंदिनी नाहीये.
अहो नाहीच नाही मॅडम,
हे बघा, या नंदिनी मॅडमचं हे एक आहे I card, त्यांचं हेच दुसरं I card आहे.
नंदिनीच नाव आहे माझं.
व्यक्ती समोर आहे, हे स्पष्ट आहे. मार्शल्सकडे जर एवढी I cards असतील, तुमच्याकडचं हे I card, आता यांचं एक I card जर आपण गृहीत धरलं तर या आय कार्डच्या मागे त्यांनी सूचना दिलेल्या आहेत, परंतु या आय कार्डच्या मागे तसं काहीच नाहीये.
आता महापालिकेचे मार्शलच खोटं ओळखपत्र बनवत असतील तर यामध्ये किती मोठं काळंबेरं आहे हे सुद्धा समोर येत आहे. ठिकाण बांद्रा बँडस्टँड, वेळ दुपारी 3 वाजता. इथे तर अजून विचित्र प्रकार समोर आला, जिथे 200 रुपये नाहीत तर 100 रुपये द्या आणि दुसरं कोणी विना मास्क आढळलं तर आम्ही तुम्हाला दोघांना मिळून एक पावती देऊ असं सांगताना मार्शल दिसतायत. तुम्ही दोघांनी दंड वाटून घ्या असा सल्ला चक्क मार्शल देतायत.
ना 100 नंबर का?
200 रुपये फाईन आहे, मग 100 रुपयामध्ये ऐकतायत ते.
अरे तुम्हाला पावती पण देतोय ना, दोघांमध्ये एक पावती देतोय. आम्ही काय आम्ही घेऊन पळतोय का?
अरे पण मी या माणसाला ओळखत नाही, मी कसं काय यांच्याकडनं पावती घ्यायची?
मग तुम्ही नका घेऊ, त्यांना द्या किंवा तुम्ही ऍडजस्ट करा.
आता त्यानंतर थोडं पुढे जाऊया. दंडाची ऑनलाईन रक्कम जमा करण्यासाठी जो नंबर दिला गेला तो नंबर अधिकृत नावे आला नाही तर एका दुसऱ्याच व्यक्तीच्या नावानं आला. त्यामुळे तुम्ही आम्ही सामान्य नागरिक जो दंड भरतो तो खरंच पालिकेला पोहोचतोय का हा सवाल सुद्धा उपस्थित होतो.
उज्जैन से आया हूँ, कल से परेशान है इन लोगों से। कल भी एक चालान बनाया, आप सेल्फी लेते हैं, थोड़ा सा मास्क हटाया और ये दूर से फोटो खींच लेते हैं और पैसे लेते हैं। मेरे पास भी पावती रखी हुई है इन लोगों की और दूर दूर से फोटो, केवल एक व्यापार बना रखा आप लोगों ने।
आणि यामुळेच सर्वसामान्य मुंबईकरांनी कोणाकडे दाद मागायची असा सवाल उपस्थित केला जातोय. सुष्मिता भदाणेसह bureau report, News18 Lokmat, Mumbai.